कधी असं वाटतं का की घर असूनही मनाला शांती नाही, सगळं असूनही समाधान नाही, घरात विनाकारण वाद, कामात अडथळे, मन सतत अस्वस्थ? जर असं होत असेल तर हे समजा की घरात पैशाची नाही तर ऊर्जेची कमतरता आहे आणि ही ऊर्जा बदलू शकते ते एका मंत्राने, तोही सकाळ संध्याकाळ म्हटल्यावर. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घर म्हणजे फक्त भिंती नसतात, तर घर म्हणजे भावना, विचार आणि ऊर्जा. जसं पाणी शांत असेल तर त्याचं प्रतिबिंब स्वच्छ दिसतं, तसंच मन शांत असेल तर आयुष्य स्पष्ट दिसतं. जेव्हा घरात सतत चिंता, राग, भीती असते तेव्हा नकारात्मक ऊर्जा तयार होते. मंत्र ही ऊर्जा हळूहळू पण नक्कीच बदलतो. जर तुमच्या घरात सतत वाद होत असतील, मन कारण नसताना अस्वस्थ राहत असेल, कितीही प्रयत्न केले तरी काम अडत असतील किंवा घरात एक जड नकारात्मक भावना जाणवत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा. कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे की सकाळ संध्याकाळ म्हटलं जाणारा असा एक मंत्र जो हळूहळू पण नक्कीच तुमच्या घरातील वातावरण पूर्णपणे बदलू शकतो. हा मंत्र कोणताही जादूचा उपाय नाही, हा आहे मन, विचार आणि घर शुद्ध करण्याचा मार्ग. कारण लक्षात ठेवा, जेव्हा मन शांत होतं तेव्हाच घर शांत होतं. जेव्हा घर शांत होतं तेव्हाच आयुष्यात मार्ग मोकळा होतो. आपल्या शास्त्रांमध्ये असं सांगितलं आहे की मंत्र म्हणजे फक्त शब्द नाही, ती स्पंदनशील ऊर्जा आहे. जेव्हा आपण श्रद्धेने मंत्र उच्चारतो तेव्हा त्या शब्दाचं कंपन आपल्या मनावर आणि आपल्या विचारांवर आणि थेट आपल्या घरातील वातावरणावर परिणाम करतं. सकाळी म्हटलेला मंत्र आपल्या दिवसाला योग्य दिशा देतो आणि मनाला स्थैर्य देतो आणि नकारात्मक विचारांची सुरुवात होऊ देत नाही. संध्याकाळी म्हटलेला मंत्र हा दिवसभर साठलेला राग, चिंता, थकवा हळूहळू विरघळतो. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी सांगितलं की सकाळ आणि संध्याकाळ या दोन वेळा देवाचं नाव घेतलं तर आयुष्याची दिशा बदलते. कारण जिथं मंत्र आहे तिथं भीती नाही आणि जिथे मंत्र आहे तिथं नकारात्मक टिकत. असा तो मंत्र जो तुम्ही दररोज सकाळ संध्याकाळ म्हणायचा आहे तो मी पुढे सांगत आहे. सकाळ संध्याकाळी दिवा लावताना 11 वेळेस किंवा 21 वेळेस हा मंत्र म्हणा. 7 दिवस नियमित हा मंत्र म्हणण्याने तुम्हाला घरातील वातावरण नक्कीच बदललेलं जाणवेल. घरात शांतता, वाद कमी, मन हलकं, झोप सुधारलेली, कामात गती. हे चमत्कार नाही तर श्रद्धेची शिस्त आहे. मंत्र म्हणताना कधीही होईल असा प्रश्न करू नका, स्वामींवर सोपवा. कारण स्वामी उशीर करतात पण अन्याय कधीच करत नाही. तुमचा विश्वास हीच तुमची खरी पूजा आहे.
आता तो मंत्र जो तुम्ही दररोज सकाळ संध्याकाळ म्हणायचा आहे. मंत्र पुढीलप्रमाणे: ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ. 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 असा हा मंत्र तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी तुमच्या वेळेनुसार 11 वेळेस, 21 वेळेस किंवा 108 वेळेस म्हणायचा आहे. 7 दिवसात तुम्हाला नक्कीच बदल जाणवेल. हे ऐकणाऱ्या प्रत्येक घरावर स्वामींची कृपा राहो. जिथे दुःख आहे तिथे सुख येवो आणि जिथे वाद आहे तिथे शांती येवो. जय श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही आजपासून हा मंत्र सुरू करणार असाल तर कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ कृपा करो. हा व्हिडिओ ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत नक्कीच पोहोचा. श्री स्वामी समर्थ.